Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे, शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, तसेच शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. इचलकरंजीतील नगर भूमापन अधिकाऱ्याकडून 75,000 रुपयांच्या लाचेची मागणी, अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. इचलकरंजी येथील नगर भूमापन अधिकारी दुष्यंत विश्वास कोळी यांच्या विरुद्ध लाच मागणीचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या मालकीच्या प्लॉट्सचे सामलीकरण करण्यासाठी अर्ज सादर केला होता. या प्रक्रियेसाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तक्रारदारांकडून 75,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिल्यानंतर या प्रकरणाची पडताळणी करण्यात आली. पडताळणीत नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांनी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातून मंजुरी घेण्यासाठी लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उप आयुक्त शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक बापू साळुंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.